काल चेन्नईची विकेट बघितल्यानंतर त्याला हायसं वाटलं असेल आणि आपल्याला आयतं कोलीतच सी एस केने आपल्याला दिलं आहे असं त्या वाटलं असेल, कारण त्यांचे तीन स्पिनर जे होते त्या विकेटवर खूपच घातक बॉलर होते आणि त्याचा त्यांनी योग्य वापर केला. सी एस केचा डाव फक्त एकशे तीन धावात उडाला. त्या एकशे तीन धावांमध्ये स्पिनरनी वरुण चक्रवर्ती, सुनील नारायण आणि मोईन अली यांनी बारा षटकात पंचावन्न धावा देऊन सहा विकेट घेतले. म्हणजे याचा तुम्हाला अर्थ कळू शकेल की त्या विकेटचा फायदा किती झाला आणि अजिंक्य रहाणेला आपल्या टीमच्या स्ट्रेंथसाठी काय पाहिजे होतं विकेट कलकत्त्याला, हे त्याने काल दाखवून दिलं. नमस्कार, मी sulakshan kulkarni. काल चेन्नई इथे खेळवला गेलेला I P एलचा सामना सी एस के विरुद्ध के के आर असा रंगला आणि त्या सामन्यात के के आरने अतिशय सहज आणि सोपा विजय मिळवला सी एस केवर. सामना सुरू व्हायच्या आधीच जी विकेट, ज्या विकेटबद्दल बरंच काही बोललं गेलं मागच्या अनेक दिवसापासून, अनेक कर्णधारांनी, टीम मॅनेजमेंटनी जे बोललं गेलं विकेटबद्दल आणि खास करून के के आरचा कर्णधार अजिंक्य रहाणे यांनी आपल्याच घरच्या मैदानावर जे आपल्या विकेटबद्दल बोललं गेलं, ज्याला स्पिन विकेट पाहिजे होती आपल्या टीमच्या स्ट्रेंथप्रमाणे, ती न मिळाल्यामुळे काहीसा दुखावला गेलेला अजिंक्य रहाणे काल चेन्नईची विकेट बघितल्यानंतर त्याला हायसं वाटलं असेल आणि आपल्याला आयतं कोलीतच सी एस केने आपल्याला दिलं आहे असं त्या वाटलं असेल, कारण त्यांचे तीन स्पिनर जे होते त्या विकेटवर खूपच घातक बॉलर होते आणि त्याचा त्यांनी योग्य वापर केला. सी एस केचा डाव फक्त एकशे तीन धावात उडाला. त्या एकशे तीन धावांमध्ये स्पिनरनी वरुण चक्रवर्ती, सुनील नारायण आणि मोईन अली यांनी बारा षटकात पंचावन्न धावा देऊन सहा विकेट घेतले. म्हणजे याचा तुम्हाला अर्थ कळू शकेल की त्या विकेटचा फायदा किती झाला आणि अजिंक्य रहाणेला आपल्या टीमच्या स्ट्रेंथसाठी काय पाहिजे होतं विकेट कलकत्त्याला, हे त्याने काल दाखवून दिलं. सी एस केची बॅटिंग बघता सी एस केचा हा सलग पाचवा पराभव आहे. या पराभवाचं कारण सी एस केच आहे, कारण मला पहिल्या दिवसापासून माहिती होतं की सी एस केची जी एक टीम त्यांनी यावर्षी बनवली होती ती टीम माझ्या मते बरोबर अशी वाटत नव्हती. जे खेळाडू पण काही घेतले होते ते खेळाडू पण म्हणजे मला माहीत नाही की ते खेळाडू कुठल्या बेसिसवर घेतले होते. तसंच कर्णधार ऋतुराज गायकवाड हा ओपनिंग बॅट्समन म्हणून मानला जातो आणि त्याने ओपनिंग बॅट्समन म्हणून खूपच चांगली फलंदाजी केली आहे. त्याचा रेकॉर्डही आहे, त्याला फ्युचर प्लेअर म्हणून पण बघतायत सगळे, पण त्यांनी आजपर्यंत त्यांनी ओपनिंग केलीच नाही आणि त्याचा फटका त्यांना त्यांच्या संघाला बसला. एकाला ॲडजस्ट करण्यासाठी आपण स्वतःचा बळी देऊन तीन नंबरवर बॅटिंग करून राहुल त्रिपाठीला तीन मॅचेस खेळवले, पण त्याचा पण काय उपयोग झाला नाही. राहुल त्रिपाठी ह्या सामन्यात ऋतुराज गायकवाड इंजर्ड झाल्यामुळे पुन्हा आला. जो फॉर्ममध्ये नसलेला खेळाडूला ड्रॉप केल्यानंतर परत ड्रॉप झालेला खेळाडूच परत येतोय आणि जे होणार होतं तेच अपेक्षित होतं. पुन्हा आऊट झाला तीन नंबरवर. त्यामुळे काही त्यांचं काही कळतच नाही की टॉप ऑर्डर काही फॉर्ममध्ये नाही आहे, <clears throat> score नाही होते, सगळं गणितच उलटं पुलटं होते आणि सगळे सामने हरतायत. आणि त्यातून आजच्या सामन्यामध्ये त्यांनी के के आरला तर आंधळच दिलं स्पिनर विकेट देऊन आणि त्याचा के के आरने पुरेपूर उपयोग घेतला आणि खुशी खुशीने मला वाटतं ते एका वेगळ्या ह्याने एक मेसेज पण देऊन घेतील की बघा, म्हणजे आम्ही बघा आम्हा आम्ही एक्सपेक्ट करत होतो आम्हाला के के आरला इडन गार्डनला अशी विकेट पाहिजे, अशा विकेट मिळाल्या तर आम्ही खूप चांगला परफॉर्मन्स करू, कारण आमच्याकडे चांगले स्पिनर्स आहेत. आणि ते चेन्नईने त्यांना आयतं खोलीत दिलं. आत्तापर्यंत एवढंच, बाकी नंतर बोलूया. धन्यवाद.